आणि स्वयं भगवंत आपल्या हृदयात बसलेत आपल्या कर्माचे साक्षीदार म्हणून. मग किती डिलीट करा, किती म्हणा गॅरंटर बिरंटर, किती सेटिंग करा, तुझा कार्यक्रम होणार म्हणजे होणार. जर भक्ताची एवढी सेवा असेल तर साला भगवंत कुठल्या लेवलला असतील, समजतंय का? बामणाला बोलवतात, शांती घालतात, कंदुरी करतात, काहीतरी हवन बिवन पूजा करा, लिंबू बांधू, नारळ बांधू. जो देगे वही लौटेगा, वो सुख हो लौटेगा, दुख हो लौटेगा, रिस्पेक्ट हो लौटेगा. या जगात चांगलं आणि वाईट दोन्ही पण आहे. हे सर नो, तुमच्या हातात आहे, तुम्ही कसे आहात. गावाच्या बाहेर एक व्यक्ती बसला होता, गावातलाच होता, आणि एक प्रवासी येत होता आणि त्याने विचारलं, अहो मला या गावात राहायचंय, ह्या गावातले लोक कसे आहेत? ते म्हणले तुम्ही जिथून आलात त्या गावातले कसे आहेत? ते म्हणले लय कपटी आहेत, लय दूषित आहेत, लय रागाट आहेत, लय भामटे आहेत. ते म्हणले ह्या गावात पण तसेच आहेत. त्यानंतर दुसरा वाटसरू तिथं आला, त्याला विचारलं ह्या गावातले व्यक्ती कसे आहेत काका? ते म्हणले तू कुठून आलास? ते म्हणले मी अमक्या अमक्या गावावरून आलोय. म्हणले तिथले लोक कसे आहेत? ते म्हणले प्रेमळ आहेत, दयाळू आहेत, मदत करतात, केअरिंग करतात, सपोर्ट करतात. म्हणले इथले पण तसेच आहेत. जो आप देंगे वही लौटेगा. ये दुनिया वैसी नहीं है जो आप देखते हो ना वैसी दिखती है, दुनिया वैसी है. आपके माइंड में सब कुछ है. भूत आपल्या मनात असतं. Yes or no? भूत काय असतं आपल्या? एक छोटंसं बाळ आईला काहीतरी रागवलं आणि आईला रागरागच म्हणून सांगलं, आई तुम्हाला आवडत नाहीये. आणि आता आई काहीतरी मारण बिरण म्हणून पळत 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 खेड्यागावात होतं ना, दरी शेजारी जाऊन मोठ्याने ओरडलं, आई तुम्हाला आवडत नाहीस, I hate you. तर दरीतून काय आवाज आला? तू मला आवडत नाहीस, I hate you. पोरगांनी पहिल्यांदाच प्रतिध्वनी ऐकला होता. पळत पळत रिटर्न आईकडे आलं, मिठी मारली, आई तिथे एक कोणीतरी भोकाडी आहे, ते म्हणतो मी आवडत नाही. आईला सगळं लक्षात आलं. आई म्हणले बेटा आता तिथं जाऊन वरड, तिथं जाऊन बोल की आई तुम्हाला आवडते, आई मी तुझ्यावर प्रेम करतोय. गेलं ना बाळ, आणि त्या जोराने पुन्हा त्याला आवाज ऐकायला लागला, काय? आई तुम्हाला आवडतीये, आई तू चांगली आहे, तू चांगली आहे, तू आवडतीये, मी तुझ्यावर प्रेम करतो. कुठला आवाज रिटर्न आला असेल? जो देगे वही लौटेगा, वो सुख हो लौटेगा, दुख हो लौटेगा, रिस्पेक्ट हो लौटेगा, प्यार हो.
कर्म, कर्माचे किती नियम आहेत. बऱ्याच लोकांना वाटतं चांगल्या लोकांच्या जीवनात वाईट का होतं. कृष्णाचे सहा भाऊ अगोदरच मारून टाकले होते. आईने विचारलं बेटाला जबाबदार कोण? म्हणले मागच्या जन्मी त्यांना शाप होता, पण ते शाप फुलफिल करण्यासाठी कृष्णा कोणते पाप करून घेतलं कंस मामाकडून. त्यांचं सत्तर टक्के भरलं होतं, यांना मारून शंभर टक्के झालं आणि म्हणून मी आलो मामाचं वध करायला. येते का लक्षात? हे रूट समजवले गेलेत. तर कधी कधी गिल्ड बिल्ड असतात ना, काही नाही. ह्या जगामध्ये ज्या लोकांचा जेवढा रोल आहे तेवढ्याच वेळ तुमच्या लाईफमध्ये थांबणार आहेत. कुठलं पण नातं असून द्या, कोणी परमनंट तुमच्या आयुष्यात थांबणार नाही. कसमे वादे खाऊ नका, सात जन्माच्या गाठी भेटी आहेत, <laughs> या जन्मातच कंटाळून जातात. <laughs> श्रीमद भागवत गीता कुणीच पाहत नसताना जेव्हा तुम्ही एकटे आहेत तेव्हा तुम्ही जो विचार करता, जे कर्म करताय, त्यावेळेस तुम्हाला तेरा लोक बघत असतात. समजते का? किती लोक? तेरा लोक बघत असतात. भगवंताचे तेरा कॅमेरे तुमच्यावर अवलंबून आहेत. पृथ्वी माता आहे का नाही? ही पृथ्वी तुमच्या पोटात आहे. पृथ्वीवर अन्न खाताय, पाणी आहे, अग्नी आहे, जल, वायू, आकाश आहे का नाही? हे सगळ्या पाच पंचमहाभूत, मन, बुद्धी, दिशा, चंद्र, सूर्य, तारे आणि स्वयं भगवंत आपल्या हृदयात बसलेत आपल्या कर्माचे साक्षीदार म्हणून. मग किती डिलीट करा, किती म्हणा गॅरंटर बिरंटर, किती सेटिंग करा, किती पण भारी वकील पकडा, न्यायाधीशाला पकडा, तुझा कार्यक्रम होणार म्हणजे होणार, ह्या जगात होणार, नाही तर पुढच्या जन्मात होणार. पण सुट्टी एखाद्या माणसाकडे लई पुण्यकर्म आहेत, लई श्रीमंत आली, त्या श्रीमंतीमध्ये तो काही पण करू शकतो, पण ज्या दिवशी पापाचा उदय होणार ना त्या दिवशी कार्यक्रम होणार का नाही होणार? सरपंच निवडून येतो, नीट कामं नाही केलं तर लोक त्याला कसं पाडून टाकतात, हळूच पाडतात, कसं पायाला धरून पाडून टाकतात. ashok todmal नाही इथं, हे टेम्पररी पोझिशन आहे. कोण आहे असे लय राजे होऊन गेले, महाराजे होऊन गेले, मायासारखे करोडो अरब होऊन गेले, कुठल्या झाडाचा पत्ता नाही आहे. ही इज्जत हे माणसांना पैसा काही नाही आहे, जस्ट हे टेम्पररी पुण्यकर्माचा एक उदय आहे. आणि त्या सिच्युएशनमध्ये मी माय काय परफॉर्म करतोय ना त्याच्यावर माझं भविष्य अवलंबून आहे. किती लोकांना वाटतं? येस, कोणी सांगितलं? मग आज कर्मना दैवी नेत्रे म्हटलं जाते. प्रत्येक कर्माचे साक्षीदार भगवंत आहेत हृदयात बसलेले. करावे तसे भरावे. का मालिक कोण आहे ते मानतात ना लोक? पूर्ण भारतात किती किती मोठे मोठे लोक अमोल सर साईबाबाच्या मंदिराला येतात, माहिती आहे? किती लोक मान माहिती येतं? फार पूर्ण भारतभर साईबाबा प्रसिद्ध आहेत. बाहेरच्या राज्यात लई प्रसिद्धी आहे माहिती आहे साईबाबांची. मोठे मोठे ज्यांचे हजार हजार दहा दहा हजार कोटीचे टर्नओव्हर आहेत ना, असे साईबाबाच्या मंदिराला येतात लोक, माहिती आहे? साईबाबा हे भगवंताचे भक्त होते. जर भक्ताची एवढी सेवा असेल तर साला भगवंत कुठल्या लेवलला असते, समजतंय का?
हे देवी देवता आहेत ना, हे सगळे भगवंताचे कामगार आहेत. कोण आहेत भगवंताचे? दिलेले नियम आहेत त्यांना. वायुदेवता, अग्निदेवता, हे सगळे तुम्ही किती पण पूजा अर्चना करा, तुमच्या बँकेत जर पैसे नसतील ना तर तुमचा जावई असून द्या कॅशियर, एक रुपये देणार नाही त्याला, नाही तर आउट करते बँकेतून. नाही तर किती रागडा डोकं, तुझ्या बँकेत दहा रुपये देऊन तू म्हणतो एक लाख काढायचेत, तुझी पूर्ण खानदान लाव ना. ह्या जगात सगळ्या गोष्टी कर्मावर अवलंबून आहेत. नाहीतर काय, शनीला बोलवतात, बामणाला बोलवतात, शांती घालतात, कंदुरी करतात, काय ते हवन बिवन पूजा करा, लिंबू बांधू, नारळ बांधू. कर्म कर ना येड्या, कर्म करा, हृदय शुद्ध करा, मनाला धुवून काढा. कर्म विकर्म अकर्म, चांगलं काम करा पुण्य भेटन, विकर्म करा दुःख द्या लोकाला त्रास करा पाप भेटन, संघर्ष करावा लागेल जीवनामध्ये. आणि अकर्म असं कर्म की ज्याला भक्ती मानतात. काय म्हणतात त्याला? भक्ती, भगवंताची भक्ती. समाज तुम्हाला वेडा म्हणन, पत्नी तुम्हाला म्हणन काय उपयोगीचं नाही, पोऱ्या तुम्हाला म्हणन काय केलं नाही माझ्या बापाने. समाजात सगळे लोक तुमच्या विरोधात, प्रकृती सगळं लोक म्हणतील की हा माणूस येडा झाला, पागल झाला. पण साला त्यावेळेस तुमचे इंद्रिय पूर्ण भगवंताला अर्पण असतात. सगळी दुनिया तुम्हाला येडी म्हणती, पण भगवंत म्हणतात ए ये रे माझ्या बाळा, ये रे माझ्या प्याऱ्या, ये रे माझ्या भेट. भगवंत तुम्हाला गळ्याला गळा लावतात, कारण की तुम्ही रडतात ना भगवंताच्या प्रेमात. माहिती आहे तुम्हाला चैतन्य महाप्रभूचा अवतार घेतला भगवंतानी, कारण की कृष्णाने कमिटमेंट दिलं तर राधा म्हणली तुम्हाला हे राधा रूप तर तुम्ही धारण केलं, राधाचे कपडे घालून एक दिवस राधा समोर बोलून कृष्ण गेले, मग कसं वाटतोय, झालो का नाही राधा? हम्म. फक्त राधाचं रूप धारण केल्याने तू कळणार नाही राधा काय, तुला राधाचं हृदय धारण करावं लागेल. त्याच वेळेस भगवंताने वरदान दिलं की मी राधा म्हणून येणार, आणि चैतन्य महाप्रभूचा अवतार घेत कृष्ण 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 करत तडफडत त्यांनी जिंदगी दाखवली लोकांना. जिथं भगवान कृष्ण आणि अर्जुनाचा संवाद असतो तिथं विजय असतो. काय असतो? विजय असतो. तिथं संपत्ती असते. काय असती? संपत्ती असती. त्यानंतर तिथं आढळ नीतिमत्ता असते. काय असती? तिथं पॉलिटिक्स, राजकारण, फसवा फसवी, बुडवा बुडवी काही नसतात. ट्रान्सपरन्सीमध्ये असतं आणि तिथं पॉवर असते. ह्या चार गोष्टी असतात अर्जुन आणि कृष्णा संवादामध्ये. जिथं प्युअर याला फॉलो केलं जातं तिथे या चारही गोष्टी लाईफमध्ये येऊ शकतात. हे कोणाचं मत होतं? संजयचं मत होतं, ज्यांनी कृष्णांनी सांगितलेली गीता ऐकली होती.